श्री स्वामी समर्थ. एकदा एक व्यक्ती त्याच्या आयुष्यावर खूप नाराज झाला. तो स्वतःला नियमित शाप देत असे, माझे आयुष्य किती घाण आहे, माझ्याच नशिबी एवढं दुःख, प्रत्येक समस्या माझ्याच नशिबात का येतात, प्रत्येक दुःख माझ्या सभोवताली का येतात, प्रत्येक गोंधळ माझ्याच डोक्यावर येऊन पडतो. एक दिवस तो असा स्वतःला शाप देत असतो की माझं नशीब किती फालतू आहे, माझ्याच नशिबी दुःखाचा बाजार का आहे. मग अचानक एका झाडावर एक गरुड पंजेमध्ये शिकार घेऊन येतो आणि ती शिकार तेथे खाण्यास सुरुवात करतो. या कथेमध्ये रमून जाण्यापूर्वी तुम्ही देखील स्वामी आईचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई जे माझ्यासाठी जे योग्य आहे तेच मला दे हे टाईप करा आणि आत्ताचा शक्तिशाली संदेश लाईक करा. हा उदास झालेला माणूस जेव्हा त्याला पाहतो तेव्हा तो असे म्हणू लागतो की त्याचे जीवन किती सुंदर आहे. ना खाण्याची चिंता, ना पिण्याची चिंता, ना त्याचा परिवाराची चिंता. तो मस्त खुल्या हवेमध्ये इकडे तिकडे फिरत असतो, पूर्ण दिवस आभाळात उडत असतो. खरं जीवन तर या गरुडाचं आहे, मस्त आनंदाने जगत आहे. आभाळाकडे बघून जोरजोरात ओरडू लागतो आणि म्हणतो, जर मी देखील गरुड असतो तर मीही आनंदी जीवन जगलो असतो, मलाही कोणत्या गोष्टीची चिंता नसती, माझ्या जीवनामध्ये अडचणी आल्या नसत्या. आणि अचानक ढगातून वीज कडकडते आणि जोरात आवाज येतो आणि आकाशातून आवाज येतो की हे मानवा, खरंच तू तुला दिलेल्या जीवनासाठी तू नाराज आहेस का? खरंच तुला एक गरुड व्हायचं आहे का? ही आकाशवाणी पाहून तो मनुष्य हैराण होतो आणि जोरात बोलू लागतो की होय, मला गरुड व्हायचं आहे, कारण मी माझ्या आयुष्याला खूप कंटाळलो आहे, कारण दुःख अडचणी माझी पाठच सोडत नाहीत. यानंतर आकाशातून पुन्हा आवाज येतो की माणसा, पुन्हा एकदा तू विचार कर की तुला खरंच गरुड व्हायचं आहे का? कारण मी तुला खूप चांगली आनंदी जीवन दिलं आहे, पण तरीही तुला गरुड व्हायचं असेल तर आम्ही तुला गरुड बनवतो, पण आम्ही एकदा तुला गरुड बनवलं तर तू पुन्हा मानव होऊ शकत नाहीस, हे लक्षात ठेव. तेव्हा नशिबाला शाप देणारा माणूस म्हणतो, मी पूर्णपणे विचार केला आहे आणि मला आत्ता गरुड बनायचं आहे आणि एकदा गरुड बनवल्यानंतर मी पुन्हा म्हणणार नाही की मला माणूस बनवा, कधीच मी तुम्हाला बोलणार नाही. तेव्हा वरून आवाज येतो की जशी तुझी इच्छा आहे त्याचप्रमाणे तो माणूस गरुड बनला. ही कहाणी शेवटपर्यंत ऐकत गेला तर नक्कीच ही कहाणी तुमचे रडकं भाग्य बदलू शकते, तुमच्या जीवनातील समस्या दूर होऊ शकतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एक नम्र विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहून तर बघा, तुमचं भाग्य नक्कीच चमकेल. गरुड बनल्यानंतर तो गरुड मस्त खुल्या आकाशात उडू लागला. त्याला वाटलं की त्या ठिकाणी तो येत होता, आनंदाने उडू शकेल. गरुड होता आज ती व्यक्ती मोकळ्या हवेत उड्डाण करण्यास सुरुवात करते. तो म्हणू लागतो की वास्तविक जीवन आहे, चिंता नाही, कोणतीही अडचण नाही, भीती नाही. तो दिवसभर उंच उंच आकाशात उडत राहतो, हवेत तो तरंगत राहतो आणि हेच करता करता संध्याकाळ होते. आणि मग त्याच्या मनात विचार येतो की आता रात्र होईल आणि मला आता स्वतःसाठी एक घर असायला हवं जिथे मी रात्री आराम करू शकतो. आणि मग तो लहान लहान काट्या जमा करतो आणि एक छोटेसे घरटे बांधण्यास सुरुवात करतो आणि उंच झाडावर आपलं घर बांधू लागतो. आणि रात्री त्याच घरट्यात झोपी जातो आणि विचार करतो की आता उद्या सकाळी उठून शिकार देखील करेल आणि मौज मस्ती देखील मी करीन, असा विचार करतो आणि झोपी जातो. आणि पुन्हा आनंदाने माझ्या आयुष्याचा आनंद मी घेईल असा म्हणतो. सकाळ होताच तो शिकार शोधण्यासाठी निघाला. हवेत जोरजोरात उडू लागला. उंच आकाशात जाऊन वरतून पाहू लागला की जमिनीवर काही शिकार मला दिसतं का? मी जमिनीवर लगेच जाऊन ते तेथेच खाऊ शकेल. पण तेथे त्याला कोणत्याही प्रकारची शिकार दिसत नाही. खूप वेळ निघून जातो आणि त्याला शेवटपर्यंत शिकार मिळत नाही. मग तेथेच एक जवळ जंगल असते. त्या जंगलात गरुड जाऊन पोहोचतो. तो हा विचार करून जंगलात जातो की तेथे मला काहीतरी शिकार करायला मिळेल. तो जंगलात उंच उंच ठिकाणी जाऊन शिकार शोधण्यास सुरुवात करतो. गरुड जंगलाच्या आतमध्ये जाऊन जिकडे तिकडे शिकार शोधत असतो, पण त्याला शेवटपर्यंत शिकार भेटत नाही. संध्याकाळची वेळ जवळ आलेली असते आणि गरुड नाराज होऊन पुन्हा आपल्या घरट्यात येण्याची तयारी तो करू लागतो. आणि येता येता थकून झाडावरील एका फांदीवर बसतो. तेव्हा तो फांदीवर बसलेला असतो तेव्हा त्याची नजर एका आजारी पक्षीवर पडते. तो पक्षी खूप आजारी अवस्थेत पडून असतो. गरुड लगेच जाऊन त्या पक्षाला पकडतो. गरुड त्या पक्षाचे पंख वेगळे करतो आणि त्या आजारी पक्षाला खाऊन टाकतो. आपल्या घरट्यामध्ये येऊ लागतो. तो मनात म्हणतो की काही नाही, पण चला आज आजारी पक्षी तरी आपल्याला खायला मिळाला. तो आपल्या घरट्यामध्ये येऊन आराम करू लागतो आणि विचार करतो की किमान उद्या सकाळी तरी चांगली शिकार शोधणार आणि माझी भूक मिटवणार. जशी सकाळ होते तसाच गरुड देखील आपली शिकार शोधण्यासाठी बाहेर पडतो आणि हवेत जोरजोरात उंच उडू लागतो. खूप ठिकाणी शोधूनही त्याच्या हातात शिकार काही सापडत नाही. खूप वेळ निघून जातो. खूप आशेने गरुड उंच आकाशात जाऊन शिकार शोधत असतो, पण त्याच्या हातात त्या दिवशी शिकार शेवटपर्यंत लागत नाही. मग गरुड पुन्हा त्याच्या जवळच्या जंगलात जातो. किमान तेथे तरी मला काहीतरी मिळेल या आशेने तो जंगलात जातो आणि त्याला तेथेही शिकार मिळत नाही. अशा प्रकारे पूर्ण वेळ निघून जातो आणि संध्याकाळ व्हायलाही सुरुवात होते आणि पुन्हा गरुड नाराज होऊन आपल्या घराकडे यायला निघतो.
तेव्हा त्याला ते झाड दिसते आणि तो विचार करतो की किमान कोणता तरी आजारी पक्षी माझ्यासाठी तेथं असेल, माझी वाट पाहत असेल. पण प्रत्येक वेळी नशीब थोडे दयाळू असते. त्याला आज कोणताही आजारी पक्षी भेटला नाही. आणि हा पुन्हा हार मानून आपल्या घरट्यामध्ये यायला सुरुवात करतो आणि घरट्यात पोहोचल्यानंतर उपाशी झोपी जातो आणि मनामध्ये विचार करतो की उद्या सकाळी मी नक्कीच चांगली काहीतरी शिकार करीन आणि माझी भूक भागवेल. गरुड रात्री आपल्या घरट्यात झोपलेला असतो शांतपणे. तो त्याच्या झोपेत मग्न असतो आणि तितक्यात एक भयंकर वादळ येते. त्या वादळाची हवा इतकी जोरात असते की ते वादळ या गरुडाचे घरटे उचलून फेकून देतो आणि गरुडाचे घरटे कुठेतरी लांब ठिकाणी जाऊन एका कोपऱ्यात पडते. त्यामुळे तो तेथे पडतो. तेथे खाली एक टोकदार लाकडाचा तुकडा असतो. तो त्याच्या नख्यात अडकतो आणि त्याला खूप दुखापत करतो. वादळ थांबल्यानंतर पाऊस सुरू होतो. मुसळधार पाऊस पडत राहतो, पण कसा तरी तो झाडाखाली लपून राहतो. मोठ्या कष्टाने रात्र होते. तो रात्र गरुड काढतो. सकाळ झाली ती पाऊस थांबतो आणि पाऊस थांबता सर्वत्र आनंदाचे वातावरण असते. आजूबाजूला हिरवेगार असते. नदी नाले वेगाने वाहू लागतात. सर्व काही पुन्हा पूर्वीसारखे होते. पण गरुडासाठी ते आता पूर्वीसारखे राहिलेले नसते. त्याच्या पायाला गंभीर दुखापत झालेली असते. त्याच्या पंजात लाकूड अडकल्याने त्याचा पंजा खूपच खराब झालेला असतो. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की गरुडाचे पंजे त्याच्या भक्षणाला पकडण्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहेत, कारण गरुड हा आपल्या भक्ष्याला त्याच्या ठोस मारतो आणि त्याला चिरडतो आणि नंतर त्याच्या चोचीने खातो. आता मात्र त्या गरुडाच्या पंजाला जबर दुखापत झालेली असते. गेल्या 2 दिवसापासून तो उपाशी होता. पुन्हा तो तसाच उठून काहीतरी शिकार भेटेल या आशेने हळूहळू उडू लागतो. पण कुठे त्याला सारखं सारखं आजारी पक्षी मिळणार, म्हणून तो सारखा सारखा उडत असतो. पण नंतर भूक आणि वेदनांनी कंटाळलेला तो येतो आणि एका झाडावर बसतो. तो येऊन झाडावर बसतो, पण त्याला माहीत नव्हते येथे आणखीन एक संकट त्याची वाट पाहत आहे. आणि तो त्रास म्हणजेच 8 ते 10 पक्ष्यांचा कळप एकत्र येतो आणि त्याला त्रास देऊ लागतो. गरुडावर चोच मारायला सुरुवात करतात. शेवटी त्या पक्ष्यांनाही माहिती पडतं की हा गरुड आजारी आहे आणि भुकेसाठी तरसत आहे. गरुड या सर्व पक्ष्यांपासून वाचवण्यासाठी खूप दूर उडून जातो आणि जाऊन एका ठिकाणी बसतो. मग पुन्हा ते पक्षी झुंज बनवून त्या गरुडाच्या ठिकाणी येऊन बघतात, पण पुन्हा पुन्हा गरुड आपला जीव वाचवण्यासाठी लांब ठिकाणी उडत राहतो. पण तरीही पक्ष्यांची झुंज गरुडाचा पाठलाग करत राहतात आणि असं त्याचा पाठलाग करत गरुडाला खूप जास्त ते त्रास देत राहतात.
कावळे अनेकदा गरुडाला असे करतात, पण नंतर गरुडही त्यांच्यासोबत खेळ खेळतो. जेव्हा जेव्हा ते प्रकरण सोडतो तेव्हा तेव्हा ते त्यांना त्रास देतो आणि त्यांना सोडत नाही. त्यामुळे गरुड हवेत सरळ उडू लागतो. ते सरळ वरच्या दिशेने उडू लागतात. पण काही वेळ उडून गेल्यावर कावळे इतक्या उंचीवर पोहोचतात की त्यांना योग्य ऑक्सिजन मिळत नाही. ऑक्सिजन मिळणं बंद होते. त्यांचा जीव गुदमरायला लागतो. जर त्यांचा श्वास थांबला तर ते तेथून वर जाऊ शकत नाही. परंतु गरुड ढगावरून उडू शकतो, म्हणूनच ते वर जाते, परंतु तेथून वर जाऊ शकत नाही आणि ते खाली येऊ लागतात आणि त्यांच्यापासून मुक्त होतात. पण या गरुडामध्ये इतके उंच उडण्याची ताकद नव्हती, कारण तो गरुड भुकेला होता आणि जखमीही होता. त्यामुळे तो उडवू शकत नव्हता. थोड्या अंतरावर उडायचा आणि नंतर बसायचा आणि पुन्हा कावळे येऊन त्रास देऊ लागायचे. तसाच एक दिवस उपाशी आणि जखमी अवस्थेत जातो आणि एक दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी उगवल्यानंतर पण प्रकृतीत काही सुधारणा झाली नाही. अडचणीनंतर अडचणी दिवसेंदिवस वाढत जातात. चौथ्या दिवशी जेव्हा तो पूर्ण आजाराने कमजोर होतो तेव्हा त्यांच्यामध्ये कोणतीही शक्ती उरत नाही आणि त्याचे शरीर त्याला सोडू लागते. मग तो कसातरी जवळच्या मानवी रुग्णालयात पळून जातो आणि त्याच्या छतवर बसतो आणि तेथे तो पाहतो की दवाखान्यात मानवी रुग्ण उपचार करण्यासाठी येत आहेत. दवाखान्यातून येणारे जाणारे रुग्ण पाहून तो गरुड स्वतःशी म्हणतो की आज जर मी मनुष्य असतो तर अशा किरकोळ जखमांवर हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार करून घेतले असते आणि मला भूक लागली आहे, मी अस्वस्थ आहे असे कोणाला तरी सांगितले असते. मला ही समस्या आहे, पण आज मी असा आवाजही देऊ शकत नाही आणि मी पक्षी आहे जो कोणाला काही सांगू शकत नाही, आपले दुःख कोणाला सांगू शकत नाही, कोणाची मदत मी मागू शकत नाही, असा विचार करून तो त्याच गच्चीवरून आत्महत्या करतो. त्याच्याबरोबर तो आपल्याला हे देखील शिकवितो की तुम्ही जे काही आहात, जसे तुम्हाला देवाने बनवले आहे त्यात आनंदी राहा आणि त्यात अधिक चांगले करण्याचा प्रयत्न करत राहा. काळजी करू नका आणि असा विचार कधीच करू नका की माझी ही इच्छा आहे की मी असा असतो तर आणि मी तसा असतो तर, मी असं केलं असतं तर, माझी इच्छा आहे की मी हे बनू शकेल आणि मी तसे करेल. तुम्ही जे काही देवाने तुम्हाला बनवलेलं आहे त्यात सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न करा. स्वामी भक्तांनो, ही कथा काल्पनिक आहे, पण जीवनाचा एक अतिशय महत्त्वाचा नियम शिकवते. आपण जसे आहोत तसेच चांगले आहोत. आपण चांगले सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न करत राहिले पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते.